बंजारा समाजाला आंध्र आणि कर्नाटकाप्रमाणे एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी गेली 40 वर्षापासून बंजारा समाजाची मागणी होती, परंतु म्हणावं तसं आंदोलन त्यावेळेला केलं नसतं, त्यामुळे आम्ही थोडेसे कमी पडलो असं मला वाटतं. परंतु आता समाजामध्ये पूर्ण जागृती झालेली आहे, तरुणामध्ये जागृती झालेली आहे. तरुणाच्या हाताला काम नाही, सुशिक्षित तरुणाला नोकरी नाही, त्यांना रोजगार नाही, त्यामुळे आजचा तरुण आमचा पेटून उठलेला आहे. केवळ 2-3 दिवसाच्या आमच्या आव्हानाला साथ देऊन सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 15,000 लोक आजच्या या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. कारण गेली 40 वर्षापासून मी काम करतो, परंतु केवळ 3 दिवसाच्या आव्हानाला साथ देऊन ज्यावेळी उत्स्फूर्तपणे सगळ्या समाजाला, म्हणजेच आमच्या समाजामध्ये खूप मोठी जाणीव झालेली आहे, जागृती झालेली आहे आणि समाज पेटून उठलेला आहे. जोपर्यंत हे एसटीचं आरक्षण आमच्या बंजारा समाजाला मिळत नाही आणि हैदराबाद गॅझेट जोपर्यंत लागू करत नाही, हा आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची 1.5 कोटी संख्या आहे, देशामध्ये 15 कोटी जनता आहे. आम्ही ज्याप्रमाणे मराठा बांधवांनी मोठं आंदोलन केलं आणि मुंबई बंद पाडली आणि महाराष्ट्रात आम्ही 1.5 कोटी आहे, आम्ही सुद्धा मुंबई तर बंद पाडूच पाडू, पण 15 कोटी जनता जर पेटली तर आम्ही दिल्ली बंद पाडू, पण आम्ही एसटीचं आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. बंजारा समाज शिकार खाऊन देणारी जात आहे. आज आम्ही शिकाराला सुरुवात केलेली आहे. शिकार केल्याशिवाय, एसटीचं शिकार केल्याशिवाय मागे कधीच नाही. आता माझ्या तरुणांनो, आपण ही शिकार ताब्यात घेतल्याशिवाय, एसटीचं आरक्षण घेतल्याशिवाय आपण हटायचं नाही. वेळ पडेल तर लाट्या खाट्या खाऊ, पोलिसाच्या गोळ्या खाऊ, तर पण या एसटीचं आरक्षण आम्ही मिळवूनच घेणार, अशा प्रकारचं मी जाहीर आवाहन माझ्या तरुणांना करतो.
नमस्कार, जय सेवालाल. माझं नाव सौ सुरेखा शिवाजी राठोड.
मी बंजारा समाजाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करते. खरोखरच आज आम्हाला एवढा आनंद झालेला आहे की एवढा महिला पुरुष आमचे सगळ्या जातीचे लोक जमलेले असताना आज आरक्षणासाठी, एसटी आरक्षणासाठी आम्ही हैदराबाद ग्रॅज्युएट हे आपल्याला मिळावं असं म्हणून प्रयत्न चालू आहे. कोणती गोष्टीचं आजपर्यंत आम्ही आशा केलेलं नाही. बंजारा समाजाचे मुलं बाळ भरपूर अशिक्षित सुशिक्षित असून सुद्धा अशिक्षित सारखं काम नाही, काय नाही, धंदा नाही. त्यांच्यासाठी आम्हाला अधिकार पाहिजे, हक्क पाहिजे आणि बंजारा समाजासाठी लढायला पाहिजे म्हणून एकत्र जमलेला आहात. जय सेवालाल.
मी संदीप रूपचंद राठोड, शिवसेना तालुका प्रमुख. आज आम्ही जिल्ह्यातून बंजारा समाज 10,000 लोक मी इथं आरक्षणच्या संदर्भामध्ये इथं आलतो. महामोर्चा इथं आम्ही उभा केलतो. आमचं एकच मागणी आहे की हैदराबाद गॅजेट प्रमाणे ज्या मराठा समाजाला नोंदीच्या प्रमाणे दिलेलं आहे त्याप्रमाणे आमचंही ऍक्च्युली आमच्या पहिल्या पानावर नोंदी गॅजेटमध्ये नोंद आहे, त्याप्रमाणे आम्हाला पण आरक्षण मिळावं. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आम्हाला या बंजारा समाजाने एसटी आरक्षणमध्ये घेण्यात यावं, ही आमची कळकळीची विनंती आहे. टाइम पडल्यावर दिल्ली तोडफोड करू असली बंजारा समाज एक कष्टकरी आहे, हे कुणाला भिणार नाही, कुणाच्या अंडरखाली काम करणार नाही. फक्त एकच आदेश, आदरणीय संजय भाऊ राठोड यांचा आदेश आला तर मुंबई काय दिल्ली फोडण्याची ताकद ही बंजारा समाजामध्ये आहे.
हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर आज बंजारासाठी ST आरक्षणाच्या मागणीसाठी आम्ही सर्व सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंजारा बांधव आज उपस्थित होतो. नाही म्हणलं तरी 40 ते 50 हजार बंजारा बांधव उपस्थित होते. आमची सरकारला एकच मागणी आहे की तात्काळमध्ये याची अंमलबजावणी करून आमचा ST आरक्षणाचा GR काढावा. बाकी यातला दुसऱ्या कुठल्या वेगळं वळण लागू नये. आमचा हे बंजारा समाज हा शांतता प्रिय आहे, पण खवळला तर कुणाच ऐकत नाही. त्यामुळे सरकारला व मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, लवकरात याची अंमलबजावणी करून आमचा STचा GR काढावा. मला असं वाटतंय बंजारा बांधवाच्या मागण्या मुख्यमंत्री साहेब मान्य करतील, कारण बंजारा बांधवाविषयी त्यांना आस्था आहे. कारण त्यांच्या सुविद्य पत्नी अमृताताई या लोकगीत आमच्या सेवालाल महाराजावर भक्तिगीत सादर केले, त्यांना आमच्या बंजारा बांधवाची पूर्ण माहिती आहे.
मी अश्विनी रवींद्र राठोड. प्रथम जय सेवालाल. आज आम्ही महाराष्ट्रामध्ये जसे मराठा समाज जसा पेटलेला आहे, त्या अनुसार हैदराबाद गॅझेटनुसार त्यामध्ये देखील बंजारा समाजाची नोंदी आहे, तर आम्हालाही ST आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे. हा जो तुम्ही बघत आहात, हा जो पोशाख आहे, पूर्ण भारतामध्ये बंजारा समाज हा एकच वेशभूषा, एकच बोली, एकच संस्कृती असलेला समाज आहे, तरी पण आमच्या समाजाला चोहीकडे विभागणी केलेली आहे. तसे न करता आज कर्नाटकमध्ये तुम्ही पाहता तर त्या तिथे आपण SC आहे आणि तेलंगणामध्ये पाहिले तर ST मध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर विजय आहे. तर प्रत्येक ठिकाणी एक नेशन एक रिझर्वेशन आम्हाला हवं आहे. तर त्यासाठी आमची हीच मागणी आहे. ही फक्त सोलापुराची ठिणगी होती. जर शासनाने आमची मागणी पूर्ण नाही केली तर अख्खा महाराष्ट्र आम्ही वणवा पेटवू.